उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत व 3.5 शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंग गडावर सप्तशृंगी देवीच्या नवरात्र उत्सवाला 3 ऑक्टोबरपासून सुरुवात होत आहे. त्याकरिता श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या पहिली पायरी येथील चिंतन हॉलमध्ये नियोजन बैठक घेण्यात आली. बैठकीचे स्वागत व सभेची प्रस्तावना विश्वस्त संस्थेचे मुख्य व्यवस्थापक सुदर्शन धातोंडे यांनी केली. सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय प्रकल्प अधिकारी आकनुरी नरेश यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासनाच्या विविध विभाग प्रमुखांची नवरात्र उत्सव व कोजागिरी उत्सवाच्या नियोजनबाबत प्राथमिक आढावा बैठक झाली. नवरात्र उत्सव दरम्यान पहिली पायरीपासून मंदिरापर्यंत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाणार आहे. तात्पुरत्या स्वरूपात स्वच्छतागृह उभारणी, अग्निशामक बंब व्यवस्था, आपत्ती व्यवस्था, साफसफाई व्यवस्था, प्रकल्पासंदर्भीय गर्दी व सुलभ दर्शन करण्यासाठी यात्रा कालावधीत VIP दर्शन व्यवस्था बंद करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ व व्यापारी वर्गाने केली. अशा अनेक विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली. गावात डम्पिंग ग्राउंड व कचऱ्याचे नियोजन संदर्भीय चर्चा यावेळेस केली गेली. तसेच मोबाईल टॉयलेट स्वच्छता संदर्भीय मीटिंग अध्यक्ष सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय प्रकल्प अधिकारी यांनी संपूर्ण माहिती यावेळेस घेतली. तसेच गावातील स्वच्छता आदीबाबत यावेळेस चर्चा करण्यात आली. यात्रा कालावधीत राज्य परिवहन मंडळाच्या वतीने नांदुरी ते सप्तशृंग गडापर्यंत जाण्याकरिता जादाच्या 275 बस धावतील अशी माहिती यावेळेस परिवहन मंडळाच्या वतीने देण्यात आली. तसेच सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय प्रकल्प अधिकारी यांनी यात्रा कालावधीत अनुभवी बस चालक, उत्तम परिस्थिती असलेल्या बस तसेच वापरण्यात येणाऱ्या बसचे पूर्ण तपासणी करून मगच त्या यात्रेकरिता वापरण्यात याव्या असे सांगितले. यांसह विविध प्रकारच्या सूचना यावेळेस देण्यात आल्या.
या आढावा बैठकमध्ये जे मागच्या नवरात्रीमध्ये काही सूचना दिलेले आहे, ते सूचना पूर्ण करा म्हणून आणि सांगितले आणि भाविकांसाठी हे त्यांना दर्शन ते चांगलं होईल आणि याच्यासाठी आपण PWDकडे जे रस्ता आणि महावितरण कंपनीकडे जे विद्युतसाठी, बिजलीसाठी आपण सूचना दिलेल्या आहे. आणि एक मुद्दा उपस्थित होते, डेंग्यूसाठी मुद्दा उपस्थित केलेले, त्यांच्यासाठी पण आपण हेल्थ डिपार्टमेंटला हे कॅम्प लावणार म्हणून आणि सांगितले होते. आणि पोलीस बंदोबस्तसाठी आपण सूचना दिलेले, त्यांनी जास्त पोलीस बंदोबस्त पार्किंग व्यवस्थासाठी आणि हे गडावर पार्किंग त्यांना उपस्थित करा म्हणून आपण सांगितले. आणि दुसरा मुद्दा होतं ST महामंडळाचे पोलीस बंदोबस्तासाठी आपण अपेक्षित केलेले हे 1800 पोलीस बंदोबस्तासाठी अपेक्षित केलेले आहे.
पोलीस बंदोबस्त किती आहे सर?
ते वरच्या कार्यालयामधून येणार आहे.
ST? ST bus?
ST महामंडळाच्या कमीत कमी 300 ST बसेससाठी आपण अपेक्षित केलेले, ते येणार आहे. भाविकांना हे सूचना आहे, ते प्रशासन तुमच्यासाठी सगळं काम पूर्ण करणार आहे आणि भाविकांसाठी ते अपेक्षित आहे, ते इकडे येऊ आणि ते चांगलं दर्शन करू आणि ते निघू. आणि भाविकांसाठी हे पण सूचना आहे, हे या वर्षासाठी आम्ही निर्णय घेतले, ते पूर्ण प्लास्टिक बंदी आणि कचरा बंदीसाठी आपण निर्णय घेतले, ते सूचना तुम्ही पालन करा.
रस्ता दुरुस्तीची कामे तातडीने पूर्ण करण्यात यावी आणि भाविकांची सुरक्षा आणि सुविधा लक्षात घेऊन नियोजन करावे, असे निर्देश सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय प्रकल्प अधिकारी यांनी दिले. रस्त्याच्या मध्यभागी दुकाने लावण्यास बंदी घालण्यात आली. नियंत्रण कक्षातून भाविकांना ध्वनिक्षेपकाद्वारे सूचना देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रा उत्सवात दररोज 75 ते 80 हजार भाविक येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने प्रशासन नियोजन करत असून आरोग्य सुविधेसाठी दवाखाना आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सज्ज ठेवण्यात यावे, वैद्यकीय अधिकाऱ्यांसह पुरेसा औषध साठाही उपलब्ध करून देण्यात यावा व मंकी बाईट आदी संदर्भीय दक्षता घ्यावी, असे अनेक सूचना यावेळेस प्राथमिक बैठकीत सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय प्रकल्प अधिकारी कळवण तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी दिल्या. यावेळी कळवण तहसीलदार रोहिदास वारुळे, आगार वाहतूक अधिकारी किरण भोसले, वन विभाग अधिकारी दीपाली गायकवाड, गड व नांदुरी सरपंच व सदस्य, गडावरील ग्रामस्थ व ट्रस्टचे मुख्य व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, भगवान नेरकर, प्रकाश जोशी, भिकन वाबळे, सर्व विभागाचे अधिकारी, ग्रामस्थ आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रघुवीर जोशी, श्री सप्तशृंगी गड.